नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. सर्वप्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. कल्याण मध्ये गोर बंजारा समाजाचा तीज महोत्सव व स्नेहमिलन सोहळा संपन्न. लवकरच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून बंजारा समाज भवन निर्माण होणार, माजी नगरसेवक कुणाल पाटील. कल्याण पूर्वेत गोर बंजारा समाजाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही सांस्कृतिक तीज महोत्सव
व पारिवारिक स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला बंजारा समाजातील महिला पुरुषांनी पारंपरिक गणवेशात आपली हजेरी लावली होती. तसेच बंजारा समाजातील उच्च शिक्षित व्यक्ती, अधिकारी व विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या सोहळ्याचे उद्घाटन कक्ष अधिकारी मंत्रालय सचिव प्रशांत राठोड यांच्या हस्ते करण्यात आले, तर अध्यक्षस्थानी दिलीपकुमार पवार होते. या उत्सव कार्यक्रमाला पालिकेचे माजी नगरसेवक कुणाल पाटील उपस्थित होते. अनेक वर्षापासून बंजारा समाजाची माझ्याकडे बंजारा समाज भवनाची मागणी, या मागणीसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्याकडे मी स्वतः पत्रव्यवहार केला आहे. लवकरात लवकर बंजारा समाज भवन पूर्ण करून देणार अशी दवाई या कार्यक्रमाच्या दिवशी कुणाल पाटील यांनी दिली. या कार्यक्रमासाठी निलेश पवार, टेकसिंग राठोड, राजू राठोड, देविदास चव्हाण, ईश्वर राठोड, जीवन चव्हाण कार्यकर्ते पदाधिकारी यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम पार पडला.
हा गोर बंजारा समाज जो आहे हा माझ्या रक्ताशी जोडलेला आहे. कारण असं आहे की बंजारा समाज नव्हे तर हा माझा समाज आहे. या हेतूने मी या कार्यक्रमाची देखील वाट आतुरतेने पाहत असतो. गेल्या 8 वर्षापासून सुरुवात देखील माझ्या माध्यमातून झाली होती आणि आज या उत्सवाला एवढे बहुसंख्येने नागरिक येतात, बंधू भगिनी येतात, खरोखर मला आनंद वाटतं. आणि बंजारा समाज हा माझा समाज म्हणून मी एक माझा घरचा एक नाता असलेला समाज म्हणून मी या कार्यक्रमाची आवर्जून वाट बघतो. आणि या अनुषंगाने तुम्हाला नक्की सांगेन की बंजारा समाज हॉल या संदर्भात मी मागे देखील तुम्हाला स्टेटमेंट दिलं होतं आणि आज तीज उत्सव या दरम्यान देखील सांगतो, आपले कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना देखील मी विनंती पत्र दिलेले आहेत. आणि खास करून मी एवढं देखील सांगेन की थोडासा उशीर लागेल पण नक्की मी तुम्हाला आपल्या या समाज हॉलसाठी 100% प्रयत्न करेन आणि बांधून दाखवेन, एवढं तुम्हाला शब्द देतो. सर्वांना शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.